नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण महाशिवरात्रीला आवर्जून पाळायचे नियम बघणार आहोत. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी पंचांगानुसार महाशिवरात्री फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी 26 फेब्रुवारी रोजी सकाळी 11:08 पासून ते 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:54पर्यंत आहे. पूजा मुहूर्त पाहिले तर महाशिवरात्री बुधवारी 26 फेब्रुवारी रोजी आहे. महाशिवरात्रीचा उपवास आणि पूजा त्याच दिवशी होईल. आपण वर्षभरामध्ये जितके काही सोमवार करतो किंवा महादेवाचे जे काही व्रतवैकल्य वर्षभरात करतो त्या सगळ्या व्रताचं पुन्हा आपलं फळ फक्त एका महाशिवरात्रीच्या व्रत केल्यामुळे मिळतं. त्यामुळे प्रत्येकानेच महाशिवरात्रीचं व्रत आवर्जून केलं पाहिजे. ज्या मुलामुलींचा विवाह होण्यामध्ये अडचण येत आहे त्यांनी देखील महाशिवरात्रीचं व्रत करावं. यामुळे लवकरच त्यांना मनासारखा जोडीदार मिळू शकतो. तसेच सौभाग्यवती महिलांनी हे व्रत केल्यास सौभाग्य अखंड राहते अशी मान्यता देखील आहे. 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचं व्रत करणाऱ्यांनी गुरुवार 27 फेब्रुवारी रोजी उपवास सोडावा. महाशिवरात्रीचा उपवास सोडण्यासाठी वेळ सकाळी 6:48 ते 8:54पर्यंत आहे. या काळात तुम्ही उपवास सोडून उपवास पूर्ण करू शकता. महाशिवरात्रीचं व्रत लहान मुलं, स्त्रिया, पुरुष, घरातील सगळ्यांनीच केले पाहिजे. आता महाशिवरात्री उपवासाचे नियम बघणार आहोत. महाशिवरात्री उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आंघोळ करावी. शक्य असल्यास गंगा स्नान करावं किंवा आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिक्स करून देखील तुम्ही आंघोळ करू शकता. उपवासाचं इच्छित फळ मिळवण्यासाठी उपवासाच्या दिवशी शक्यतो फलाहार करून उपवास पकडावा. परंतु ज्यांना काही कारणास्तव फलाहार व उपवास करायचा नसेल तर ते फराळ करू शकतात, पण पांढरे मीठ वापरण्याऐवजी सैंधव मीठ वापरावे. असे म्हटले जाते की शेवटी उपवास आपल्या श्रद्धा आणि भक्तीवर असतो. तुम्ही फलाहार करून उपवास करा किंवा फराळ करून फक्त मनोभावे करा. मनातील इच्छा भगवान शिवशंकर नक्की पूर्ण करतील. कांदा, लसूण, मांसाहार, दारू यासारखे तामसिक पदार्थाचे उपवासाच्या दिवशी सेवन टाळावे. उपवास करायचा असेल तर आणि जे उपवास करत नसतील त्यांनी देखील किमान शिवरात्रीच्या दिवशी या पदार्थाचं सेवन करू नका. उपवासाच्या दिवशी दिवसभर भगवान शिवाची मनोमन आराधना करावी. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा देखील जप करावा. यामुळे आयुष्यातील दुःख व संकटे नष्ट होतात. उपवासाच्या दिवशी दिवसाला झोपू नये. शास्त्रानुसार दिवसा झोपल्याने आपल्याला व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही, पण ज्यांना काही शारीरिक त्रास असतील ते झोपू शकतात.
महाशिवरात्रीचं व्रत काही जण निर्जला म्हणजेच काही न खाता पिता किंवा केवळ पाण्यावर, काही जण फलाहार तर काही जण फराळ करून करतात. आपल्या इच्छाशक्तीनुसार आणि शारीरिक क्षमतेनुसार व्रत कसे करायचे ते ठरवावे. दुसऱ्यांचा हेवा करून व्रत करू नका. जर फराळ करून व्रत करत असाल तर साध्या मिठाऐवजी सैंधव मिठाचा प्रयोग करावा. उपवासाच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करावं. शरीर आणि मनाची शुद्धता राखावी. म्हणूनच स्त्री आणि पुरुष दोघांनीही ब्रह्मचर्याचं पालन करावं. उपवासाच्या दिवशी कुणाशीही भांडण तंटा करू नये किंवा कुणाची निंदा देखील करू नये. खोटे बोलून दुसऱ्याचं मन दुखवू नये. आपले आचरण केवळ सात्विक ठेवावे. शिवपुराणात महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करण्याला अतिशय महत्त्व दिले आहे. काही ठिकाणी रात्री जागरण करून भगवान शिवाची पूजा, मंत्र जप केला जातो. यामुळे व्रताचं दुप्पट फळ मिळतं अशी मान्यता आहे. ते केवळ आपल्या श्रद्धेवर अवलंबून असते. उपवासाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी व्रत सोडावं. यासाठी सात्विक अन्नपदार्थ घ्यावे. ज्या स्त्रियांना मासिक पाळी आली असेल त्यांनी व्रत करा. केवळ पूजा करू नये. मनापासून श्रद्धेनं व्रत केल्यास पूजा न करता देखील तुम्हाला व्रताचं पूर्ण फळ मिळेल. गरोदर आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी शक्य असेल तरच उपवास करावा, नाहीतर केवळ भगवान शंकराची पूजा आणि मंत्र जप केला तरी देखील चालेल. महाशिवरात्रीला काही ठिकाणी भगर हा पदार्थ खाल्ला जातो, पण काही भागामध्ये अशी मान्यता आहे की सोमवारच्या उपवासाला भगर खाऊ नये. आमच्याकडे देखील सोमवार आणि महाशिवरात्रीच्या उपवासाला भगर खाल्ली जात नाही. तुम्ही देखील महाशिवरात्रीला भगर खाऊ नका, परंतु तुमच्याकडे खात असतील तर तुम्ही खाऊ शकता. शक्यतो सोमवारी किंवा महाशिवरात्रीला स्त्रियांनी केस धुवू नये. धुवायचेच असतील तर आदल्या दिवशीच धुवावे. यश, समृद्धी, शांती आणि आनंद मिळवण्यासाठी भगवान शिवाला बेलपत्र, धोत्र्याचं फळ, कच्चे दूध तांदूळ, दही, चंदन, तूप, पाणी, भांग, उसाचा रस अर्पण करावा. या व्यतिरिक्त दुधापासून बनवलेल्या मिठाई, बर्फी, पेढा आणि खीर यासारखे पदार्थ भगवान शिवाला अर्पण केले जातात. तसेच पार्वतीला शृंगाराचं साहित्य अर्पण करा. महाशिवरात्री व्रताची पूजा चारही प्रहरात करणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजेच्या प्रत्येक वेळेस ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. याशिवाय शक्य असल्यास उपवासाच्या काळामध्ये रुद्राभिषेक देखील करावा. उपवासाच्या दिवशी सकाळी शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शिवाची मनोभावे पूजा, मंत्रजाप केल्यास इच्छित फळ मिळते. त्यानंतर सूर्योदय झाल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्यजल देखील अर्पण करावे आणि व्रताचा संकल्प घ्यावा. शिवरात्री उपवासासाठी शुद्धतेला विशेष महत्त्व असते. या दिवशी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करणे आवश्यक आहे. त्यानंतर नित्याची देवपूजा करावी. महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर शिवाची पूजा केली जाते. ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप केला जातो. संतती प्राप्तीची इच्छा असेल तर जोडीने श्रद्धापूर्वक भगवान शंकराची पूजा करून उपवास केल्यास निश्चितपणे फळ मिळते आणि संतती प्राप्तीची इच्छा पूर्ण होते. शंकराची पूजा करण्यापूर्वी शिवलिंगाला पंचामृत म्हणजेच दूध, दही, तूप, मध आणि साखर इत्यादी किंवा गंगाजल आणि स्नान करा. त्यानंतर पूजा करून दिवा आणि धूप लावा. शिवरात्रीची पूजा रात्री एकदा किंवा 4 प्रहर म्हणजे 4 वेळा देखील करता येते. ते आपल्या इच्छेनुसार करावे. भगवान शिवाला अर्पण केलेल्या कोणत्याही वस्तूचे सेवन करू नका, कारण असे म्हटले जाते की ते दुर्दैव आणते. केवडा आणि चंपासारखी फुले अर्पण करू नका, कारण त्यांना भगवान शिवाने शाप दिला आहे अशी पूर्वीपासून म्हटलेली मान्यता आहे. पूजेच्या दरम्यान भाविकांनी कधीही कुंकाचा तिलक लावू नये, त्याऐवजी चंदनाच्या तिलकाला प्राधान्य द्यावे. उपवास हा श्रद्धेसाठी केला जातो, त्यामुळे शरीराला अतिरिक्त त्रास देऊन उपवास करू नका. जे तुम्हाला शक्य होईल आणि जमेल त्यानुसारच तुम्ही उपवास करा. उपवास करणाऱ्या भाविकांनी तांदूळ, डाळी, गहू यापासून बनवलेले पदार्थ खाणे टाळावे. पूजा करताना शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये. चुकूनही भोलेनाथांना तुळशीची पाने अर्पण करू नये.
पूजेमध्ये शेंदूर आणि हळद लावणे टाळावे. मधुमेह, उच्च रक्तदाब किंवा इतर वैद्यकीय समस्या सारख्या आरोग्यविषयक समस्या असलेल्या व्यक्तींनी उपवास करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तर व्हिडिओमध्ये सांगितलेले हे जे उपाय आहेत, ही माहिती केवळ ज्योतिषशास्त्राच्या माहितीच्या आधारावरच आहे. त्यात तुम्हाला काही बदल करायचे असेल तर तुम्ही ते करू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.